नमस्कार मित्रांनो, मी शुभम रसाल आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज गोकुलाष्टमीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर काल तुम्ही कृष्ण जन्माष्टमीचा ब्लॉग पाहिलाच असेल. तर आज आपण गोकुलाष्टमीचा म्हणजे दहीहंडीचा आपण ब्लॉग करतोय. तर आत्ता आपण तयार होऊन जाणार आहोत मैदानामध्ये. तर आपण आज कुठे कुठे जाणार आहोत, कुठे आपण थर रचणार आहोत, किती रचणार आहोत ते तुम्हाला व्हिडिओमार्फत बघायला भेटेलच. तर आत्ता आपण जाऊया मैदानामध्ये. जागेवर नारळ वगैरे देऊन आपण निघणार आहोत. तर आत्ता थेट जाऊया मैदानामध्ये.
आणि यापुढे जशी आता सरासरी यश तुला आज आम्हाला आकाश पासून याच्या पुढे आम्हाला व्यवस्थित यश दे. काय तुझ्या पायाखाली घालून दे. जी काय लेकरं, जी काय बनवून, जी काय सांगण्यासाठी चेष्टा आहे त्यांना तू चांगल्या ठिकाणी थांबला, चांगल्या ठिकाणी ते घेऊन दे. काय तुझ्या तुझ्या पायाखाली घालून दे. आणि जशी तू आतापर्यंत आमची एकी ठेवली तशी यापुढे आपली एकी ठेव. या एकीला कुठली संकट होता कामा नये, कुठला त्रास होता कामा नये, काय कोणत्या अडचण येऊ नये, कोणाचा आपला बाळ गोपाळाला तू आपला सुखी ठेव.
<laughs>
सुरेख सुरुवात झालेली आहे. मानाच्या जागेला मानवंदना देण्यासाठी सज्ज झालेल्या विघ्नकर्ताचे सर्व खेळाडू मंडळाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा, तिसऱ्या एक्क्यामध्ये असलेला खेळाडू आपल्या संघाला प्रोत्साहन देत आहे. खारचं खार स्पोर्ट्स क्लब, कृपया पुढे यायचंय. बघा, प्रो गोविंदा स्टाईलला सुरुवात झालेली आहे. 8 थराचा मानवी मनोरा 2024 भव्य दहीकाला उत्सव बारकार संकुल दहीकाला उत्सव मंडळ आयोजित आणि 8 थराचा मानवी मनोरा रचण्यास सुरुवात झालेली आहे. श्वास रोखून ठेवणारा क्षण, नजरेत कैद ठेवून ठेवणारा क्षण. सुरेख सुरुवात. अजिंक्य स्टँडिंग पद्धतीने तयार आहे. ऋषी 3 एकासाठी सज्ज. पॉइंट 3 एका सज्ज होतोय. ऋषी 6 पॉइंट 7 वरचा चिमुरडा आणि 8 अजिंक्य सलामी विघ्नहर्ता गोविंदा पथकाकडून.
संदीपजी घोडके साहेब यांनी या ठिकाणी आयोजित केलेला दहीकाला उत्सव येणाऱ्या सर्व गोविंदा पथकांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
सुंदर सुंदर असा पहिल्यांदा 8 थराचा हा इकडे आजच्या दिवसातला प्रयत्न होतोय. सुंदर नावाजलेलं मंडळ असलेलं हे विघ्नहर्ता अर्थात प्रो गोविंदा या खेळा प्रकारामध्ये हे तिसरं पारितोषिक मिळवलेलं गोविंदा सांताक्रूझ येथील आपल्या समोर आज इथे 8 थराचा प्रात्यक्षिक दाखवत आहेत. थर मनोरे रचून
आलेले सर्व गोविंद पथक रसिकांचे सहर्ष स्वागत.
थांबा थांबा थांबा.
कृपया सर्वांनी शांतता राखा. अतिशय सुंदर असा मनोरा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे.
वा, सुंदर सुंदर सुंदर,
अतिशय सुंदर अवकाश.
छान, सुंदर. 8 थराचा आज दिवसभरामधला सर्वात उंच मनोरा. आता शिस्त पद्धतीने विघ्नहर्ता गोविंदा पथक सांताक्रुझ थांबा थांबा, उतरून द्या, उतरून.
कृपया डीजे डीजे मनोरा उतरत आहे. कृपया डीजे लावायचं आपल्याला.
सुंदर उतरून द्या ते सगळ्यांना. विघ्नहर्ता गोविंदा पथक.
डीजे आणि पाणी पण मारायचं तुम्हाला विघ्नहर्ता गोविंदा पथकावरती.
तर मित्रांनो, आता आपण फायनल दोन ठिकाणी 8 थर लावून उतरवलेत. तर आता ही पब्लिक जाते, आपण जातो पण 8 थर लावून त्यानंतर आपण पुन्हा 8 थर लावू. सह्याद्री सिटी, सह्याद्री सिटी कुठे आहे? सह्याद्री सिटी मेन सिटी आहे, सह्याद्री सिटी.
सह्याद्री सिटीचा प्रमुख सह्याद्री सिटी यो रॉक्स.
विघ्नहर्ता पुणे पॅन्थर्स, अर्जुन बिजलानी यांचा संघ.
पुणे पॅन्थर्स 8 थर लावायचे त्यांना.
अर्जुन आणि नेहा बिजलानी यांचा हा संघ पुणे पॅन्थर्स. नक्कीच अर्जुनने ह्या वेळेला टीम बाहेर गेल्यानंतर पण घेतलाय की पुढच्या वेळेला नक्की फायनल्स पर्यंत मजल मारेल पुणे पॅन्थर्स.
चला, 8 थरांचा हा प्रयत्न आहे. सगळ्यांनी सपोर्ट करा. आजूबाजूचे गोविंदा, श्री स्वामी समर्थ, आपण देखील सपोर्ट मध्ये थांबा.
चला 3 एक्के उचलायचे आहेत. कम ऑन,
8 थर कडक कडक 8 थर.
अभिनंदन. कडक 8 पुणे पॅन्थर्स, अभिनंदन. आता हळूहळू खाली उतरा, वेळेचं कोणतंच बंधन नाहीये. वा रे वा पुणे पॅन्थर्स, कमाल केली आहे तुम्ही. बेधडक धडक कडक 8 थर.
थोडी थोडी डायसच्या इकडनं प्लीज. तेजस जरा मदत करणार, गर्दी खाली करणार प्लीज प्लीज.
ऑरेंज वाले कोण आहेत? ऑरेंज वाले त्यांना कव्हर करा ना, या बाजूला, या बाजूला कव्हर करा, कव्हर करा, कव्हर करा. हा, आजूबाजूला बरीच गोविंदा पथक आहेत, सगळ्यांनी एकमेकांना कव्हर करा प्लीज, गॅप ठेवू नका. सगळ्यांची सुरक्षा फार महत्वाची आहे. क्या बात आहे. 1 2 3 4 5 6 7 8 थर रचून यशस्वीरित्या ते खाली उतरतायत. शांततेनं उतरू द्या.
इतक्या छान पद्धतीनं पाटील साहेब बघतात की शिस्तीनं वर चढले आणि शिस्तीनं उतरले सुद्धा. यांच्यासाठी जोरदार टाळ्या आणि धमाल गाणं होऊन जाऊ दे.
तर मित्रांनो, आपण आजच्या दिवसामध्ये 4 वेळा 8 थर उतरवलेले आहेत विघ्नहर्ता गोविंदा पथक या पथकाने. तर तुम्ही बघितले सुद्धा आहात. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. लवकरच 9 थर लावणार आहोत आपण. तुला माहिती आहे तर पुढे जा. सूरज सूरज.
प्रो गोविंदाला आर्यन्स जोगेश्वरी पूर्व यांनी 9 थर संजय पोतनीस आमदार यांच्याकडून जर कोणी आलेले असतील तर त्यांनी कृपया करून स्टेजवर. विघ्नहर्ता चला रेडी आहात? हा, आरामात आरामात वेळ घ्या, आपण व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशन करा. यशस्वी 8 थर पहिल्या फटक्यात लागायला पाहिजेत. पुन्हा एकदा मी प्रत्येकाचे आभार मानतोच आहेत. कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर राग मानू नये. पुन्हा एकदा आमचे मार्शल्सचे जे बॉडीगार्ड आहेत आमचे जे, त्यांना सहकार्य करा. मार्शलचे जे आमचे बॉडीगार्ड आहेत त्यांना सहकार्य करा. इतक्या सकाळपासून ते काम करतायत. शेवटचा एक अर्धा तास राहिलेला आहे आणि आपण सर्वजण बोला गणपती बाप्पा. आपण सुरक्षा कवच करणार आहोत, कोणी बोलू नका. सुरक्षा कवच सर्वांनीच. चला.
विघ्नहर्ता आपल्यासमोर 8 थरांचा मनोरा उभा करणार आहेत. 8 थर. चला सर्वांनी जरा उलट होऊन जरा आपण सुरक्षा कवच जरा सर्व मंडळांना मी विनंती करतोय. शिवशाही, श्री शिवशाही गोविंदा पथक यांनी लवकरात लवकर आतमध्ये यायचं आहे.
हे संपतायत की नाही? संपतायत की नाही?
तर मंडळी, आत्ता तुम्ही आपला व्हिडिओ तर बघितलाच असाल, किती आपण थर लावलेत आणि किती वेळा थर लावून आपण उतरवलेत. 5 वेळा आपण थर लावलेत आणि 5 वेळाही आपण उतरवलेले आहेत थर, 8 थर. म्हणून तर आपल्याला सांताक्रूझचा राजा असं ओळखलं जातं विघ्नहर्ता गोविंदा पथकाला. तर भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा.